ईद-ए-मिलाद या सणानिमित्त परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री. रवींद्रसिंह परदेशी यांनी नागरिकांना केलेलं आवाहन ऐकूया.
नमस्कार. प्रेषित मोहम्मद पैगंबरांच्या जन्मदिनानिमित्त आपण ईद-ए-मिलाद हा सण साजरा करतो आणि त्यानिमित्ताने आज आपल्या परभणी जिल्ह्यात परभणी शहर, सोनपेठ आणि पाथरी या ठिकाणी जुलूस काढण्यात येणार आहेत आणि अत्यंत उत्साही वातावरणात आणि जल्लोषात हे जुलूस निघणार आहेत. यावेळी आमच्या तरुण मित्रांना या ठिकाणी काही आम्ही सूचना करीत आहोत, आवाहन करीत आहोत की या जुलूसामध्ये सामील होण्यासाठी तरुण मित्र हे मोटरसायकलवर येतात. त्यांनी मोटरसायकलवर येताना नियमांचं पालन करावं, ट्रिपल सीट येऊ नये आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन करून स्वतःलाही सुरक्षित करावं आणि रस्त्यावरही इतरांची सुरक्षा बघावी आणि आपला ईद-ए-मिलाद हा उत्साहात आणि जल्लोषात कसा होईल याकडे लक्ष द्यावं. सर्वांना परत एकदा शुभेच्छा.